सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAK BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला समजा एखाद्या रील्सवर आपल्याला किती फॉलोअर्स भेटले हे जर पाहायचं असेल तर कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी सगळ्यात पहिले तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर एकदम सिंपल आहे आणि कसं काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पाहायचा आहे आणि जर स्किप केला तर काही सुद्धा समजणार नाही. सगळ्यात पहिले सांगतो एकदम छोटा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांप्रती नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओज कसे वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, कशा पद्धतीने काय प्रोसेसिंग करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो आणि एकदम इझी आहे आणि इझिली तुम्हाला समजून जाईल. समजा एखाद्या वेळेस काय होतं तुम्हाला, जसं की आपण यूट्यूबला YT studio open करून पाहतो, एखाद्या व्हिडिओजमधून आपल्याला किती सबस्क्राईब भेटले अशा पद्धतीने आपण पाहतो. तशाच पद्धतीने आता इंस्टाग्रामच्या एखाद्या रील्समधून किती तुम्हाला जे काही फॉलोअर्स भेटले ते इझिली तुम्ही पाहू शकणार आहे. कशा पद्धतीतून करायचं सगळ्या डिटेल्स सांगतो. डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळे आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. सगळ्यात पहिले एक काम करायचं आहे जे की मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त स्किप केला तर व्हिडिओ समजणार नाही, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचा आणि ते सर्चमध्ये तुम्हाला इंस्टाग्राम सर्च करून घ्यायचा. एक दोनच कामे नुसती करायची आणि इझिली जी काही मी सांगणार आहे ती प्रोसेस तुम्हाला जमणार आहे. जी काय मी प्रोसेस सांगणार आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राममध्ये अप्लाय करा. 100% तुम्ही कुठल्याही रील्समध्ये बघू शकता आपल्याला किती फॉलोअर्स भेटले इझिली. जसं की YT studio मी सांगितलं मागं उदाहरण दिले यूट्यूबचं, तशाच पद्धतीने इथं आपल्याला काय करायचं, इंस्टाग्राम असेल ते तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. इंस्टाग्राम सर्च केल्यानंतर इथून इंस्टाग्राम फक्त अपडेट करून घ्यायचं, तुमचा अपडेट नसेल तर ओके. अपडेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो इंस्टाग्राम असेल अपडेट केल्यानंतर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला कुठल्या रील्सला किती फॉलोअर्स भेटले ती सगळ्यात पहिले तर समजून घ्यायचं. कुठले रील्स तुम्हाला बघायचे आहे, कुठल्या रील्सला तुम्हाला जास्त फॉलोअर्स भेटलेत हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर काय करणार, ती रील्स अशा पद्धतीने ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर सगळ्यात पहिले तर इथं समजून घ्या जी की माझं एक अकाउंट मी ओपन करून घेतला आहे आणि इथेच ती सेटिंग करायचं. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काय अकाउंट आहे ते प्रोफेशनल करायचं आहे. प्रोफेशनल कशा पद्धतीने करतात जर माहीत नसेल तर कमेंट्समध्ये मला सांगा, त्याच्यावर मी व्हिडिओ नेक्स्ट आणतो. प्रोफेशनल जे काय असेल तरी तुम्हाला अकाउंट करून घ्यायचं आहे, प्रायव्हेट अकाउंट नसावं. आणि जे काय तुम्हाला प्रोफेशनल कशा पद्धतीने इथे बघू शकता, प्रोफेशनल डॅशबोर्ड इथे लिहिलेला हे बघू शकता, इथे 30 दिवस अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. ओके, तर हे करणं महत्त्वाचं आहे. आणि प्रोफेशनल कशा पद्धतीतून करतात आणि कसं प्रोफेशनल अकाउंट आहे का नाही पाहायचं ते सुद्धा मी व्हिडिओ जे की नेक्स्ट पार्टमध्ये सगळं मी कव्हर करणार आहे. जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तरी पण तुम्हाला सांगतो प्रोफेशनल तुमचा असेल आणि त्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही फॉलोअर्स पाहू शकता की किती आपल्याला व्हिडिओ एका व्हिडिओजमधून भेटले आहेत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय एखादा व्हिडिओज पाहायचा, जसं की आता मी हा व्हिडिओ ओपन करून घेतला, हा व्हिडिओ माझा प्रोफेशनल आहे, त्यामुळं इथे बघू शकता व्ह्यू हायलाइट्स हा ऑप्शन मला इनेबल झाला आहे. हा ऑप्शन ज्यावेळेस तुमचा अकाउंट प्रोफेशनल असतं तेव्हाच हा ऑप्शन आहे इनेबल होतो, त्यामुळे ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचा. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येतो. इथे तुम्हाला सगळं काय समजून जातं, तुम्हाला लाईक्स किती आले, कमेंट्स किती आले, शेअर किती केलं आहे आणि सेव्ह किती केलं आहे, सगळं काय इथे डिटेल्स तुम्हाला दिसून जातो. जसे की व्ह्यूज बघू शकता, वॉच टाईम तुम्हाला इथे दिसून जातो, इंटरेस्टिंग ती सगळं काय असतं ते बेसिक त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून जातील. इथं प्रोफेशनल ॲक्टिव्ह म्हणजे किती ॲक्टिव्ह आहेत अशा पद्धतीने सगळं डिटेल्ससाठी तुम्ही इझिली वाचून घेऊ शकता. त्यानंतर इथे बघू शकता तुमच्या फॉलोअर्सना किती सजेशन केलं, नॉन फॉलोअर्सना किती सजेशन केलं, ही तुम्हाला बेसिकली माहिती आहे. त्यानंतर इथे ॲरोज तुम्हाला खाली दिसत आहे. तर आता आपल्याला काय या व्हिडिओजमध्ये म्हणजे की ही रील्स आहे, या रील्समध्ये मला किती फॉलोअर्स भेटलेत हे मला पाहायचं आहे. तर मी खालीकडे पाक खाली स्क्रोल डाऊन करत जाणार आहे. खाली गेल्यानंतर इथे बघू शकता प्रोफेशनल ॲक्टिव्हचं एक ऑप्शन दिसेल, तिथे फॉलोअर्स लिहिलं आहे. इथे मला किती फॉलोअर्स भेटले, 0, एक सुद्धा मला फॉलोअर्स भेटले नाही. अशा पद्धतीने तुम्ही कुठलीही रील्स ओपन करून घ्या. जसं की तुम्हाला कुठली रील्स ओपन करायचं, जसं की आता माझ्याकडे एखादी जास्त रील्स असेल व्हायरल झालेली जास्त, तर ती रील्स मी इथून ओपन करून घेतो. तर आता ही माझी एक रील्स मी ओपन करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता इथं व्हॉइस हायलाईटवर मी क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता जे की सगळं डिटेल्स तुम्हाला इथे दिसून जातील, जी किती रँकिंग झालं किती नाही, सगळं काय तुम्हाला बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती मग अशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यानंतर खालीकडे स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. तर मला तिथं बघू शकता फॉलोअर्स किती भेटले, 139 मला फॉलोअर्स इथे भेटले आहेत बघू शकता प्रोफेशनल ॲक्टिव्हमध्ये. अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चेकिंग करू शकता किती फॉलोअर्स तुम्हाला भेटले आहेत एका रील्स मागे, किती फॉलोअर्स भेटलेले नाहीत. कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही माहिती होती का नव्हती ट्रिक. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने प्रत्येक व्हिडिओचं तुम्ही पाहू शकता की आपल्याला बाबा किती जणांनी फॉलो केलं आहे, किती जणांनी फॉलोअर्स केलेलं आहे, ते सगळं काय डिटेल्स तुम्हाला इथे प्रोफेशनल ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.